माजी आमदार अपूर्व हिरे आज भाजपमध्ये प्रवेश करणार आहे. Apurva Hire यांचे समर्थक आता मोठं शक्ती प्रदर्शन सुद्धा करणार आहेत. विरोधकांच्या पायाखालची वाळूच सरकलेली आहे. राजकीय सुडापोटी माझ्यावर गुन्हे दाखल होत आहे अशी प्रतिक्रिया हिरे यांनी भाजपमध्ये प्रवेश होण्याआधी दिलेली आहे.
गुन्हा राजकीय सुडापोटी दाखल करण्यात आलेला आहे. व्यंकटेश बँकेच्या कर्ज वाटपामध्ये कुठलीही तफावत या ठिकाणी नाही आहे आणि जी व्यक्ती आज त्या ठिकाणी तक्रार करते आहे ते कर्ज चालू असताना का त्यांनी तक्रार केली नाही? मी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करतोय आणि म्हणून माझ्या विरोधकांच्या पायाखालची वाळू सरकली आहे आणि म्हणून राजकीय सुडापोटी हे सगळे गुन्हे दाखल होत आहेत. यामागे निश्चित राजकीय शक्ती आहेत, मोठ्या राजकीय शक्तींचा हस्तक्षेप आहे आणि म्हणून हे खोटे गुन्हे या ठिकाणी दाखल झालेले आहेत.
तर आपण या ठिकाणी पाहू शकतोय आता माजी आमदार अपूर्व हिरे यांनी नेमकं काय म्हटलं, मात्र समर्थकांनी त्यांच्या शक्ती प्रदर्शन सुरू केलेलं आहे आणि Apurva Hire आता आज भाजपमध्ये प्रवेश करणार आहे आणि त्यानंतर त्यांच्या सर्व कार्यकर्त्यांमध्ये देखील उत्साहाचं वातावरण आपल्याला पाहायला मिळत आहे.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.